नमस्कार, Santgorobakakasamachar न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आलो तेरला. हो का, इथं परवा दिवशीच्या पावसामुळं सगळं सोयाबीन पाण्यात आहे. हे अशी परिस्थिती आहे की ह्या शेतकऱ्याचे नुकसान भरपूर होणार आहे, ह्यांचा खर्चसुद्धा निघणार नाही. आता हो का, हे हळूहळू ह्या शेंगा ह्या नासून जातील. अति शेंगा कमी आहेत पहिल्यापासून, पावसामुळं आधीच 10-12 10-12 शेंगा आहेत. आणि ही सुद्धा कंडिशन आपण इथं पाहू शकतो. हो का, जिथं जवळ जवळ आहे तेवर पाणी आहे, कारण आपण चिखल असल्यामुळं आपण तिथं कॅमेरा घेऊन जाऊ शकत नाही. आपण इथं हे बघू शकतो किती नुकसान झालेलं आहे इथं. हे सोयाबीन काहीच नाही आणि त्यासुद्धा ह्या ऊसामध्ये पाणी आलेलं आहे ते पलीकडल्या इथं. आणि जर अशीच परिस्थिती राहिली तर अवघड आहे. शेतकऱ्यांना वारंवार सरकारने मदत करणे गरजेचे आहे. आता जर आपण जर विचार केला, आपण स्वतः शेतकरी समजा, मी शेतकरी आहेच म्हणा, ही नुकसान सहन होऊ शकते का? कदापि सहन होऊ शकत नाही. आणि अशी परिस्थिती राहिली तर हे नुकसान होऊन सुद्धा रब्बीसुद्धा येणं इथं अवघड आहे. किती परिस्थिती आहे बेकार. आता आपण इथं पाहू शकतो की ही आता आपण वरच्या पुलावरून पाणी बघितलं पाहिजे, तेरच्या मंदिरासमोरचा पूल आहे आणि ह्याच्यातून पाणी हो का इथं खाली असं चाललेलं आहे इथं. आणि हो का हे हा जो पूल जर आपण झूम करून बघितला तर हो का हे पाणी अगदी पुलाला चिटकलेलं आहे. ह्या पुलाची सुद्धा उंची वाढवणे गरजेची आहे, काळानुसार ही व्हायला पाहिजे होती पण ती झालेली नाही. आणि आता आपण ह्या ज्या सोयाबीनमध्ये पाहतो तर अख्ख्या सोयाबीनमध्ये पाणी आहे. आणि आज अशी परिस्थिती आहे की तेर परिसरातले जवळपास 80 ते 90% सोयाबीन गेलेले आहेत. अशा पाण्याने सोयाबीन येण्याची शक्यता नाही. पुन्हा आलो तिथं ह्या इथं गोरेवाडी पाटील एक सोयाबीन आहे. इथं आपण बघत आहोत की ह्या सोयाबीनमध्ये किती पाणी आहे. हो का, हे पावसाचा जोर एवढा होता की पाणी हो का इथं आलं आणि इथून हो का त्या पलीकडल्या सोयाबीनमध्ये गेलं. आपण जरा झूम करून बघू. हे काही आपलं थोडं पुढं जाऊ आपण, थोडं थोडं दिसत नाही. हो का, ह्याच्यातून सोयाबीन हे झालेलं आहे. जरी आता आपल्याला शेंगा फुगल्या दिसल्या असल्या तरी त्याचा काहीसुद्धा उपयोग नाही, काही राहणार नाही. आणि अजून पाऊस पडला तर काहीसुद्धा करणार काही. सोयाबीनमध्ये पाणी आहे. हो का, एक मिनिट दिसत आहे. थोडं बाजूच्या क्षेत्रात आलेलो आहोत. हे हो इथं बघा, हे सोयाबीन अक्षरशः नासून चाललेलं आहे. आता आपण इथं पुढं तर आपण भयावह परिस्थिती आहे.
हे का, हे सोयाबीनचं असं आहे की इथं ह्याचा खर्चसुद्धा निघत नाही, काढायलासुद्धा परवडत नाही. एकरी 25 ते 30 हजार रुपये सोयाबीनला खर्च येतो. तिथून पाळी, पेरणी, मशागत, फवारणी, काढणी, इथं काय राहते, एकदम एकदम विदारक चित्र असतं दिसून येतं आहे आपल्याला. हो काही काय करा. आणि शासनाची काल जी घोषणा झाली, मला वाटत नाही ती पूर्ण पैसे दिला असं. हां, आता गेल्या वर्षी 13,500 रुपये होती, आता 8,500 चर्चा आहे. मग नेमकं शासन किती देतं आहे यावर सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. आणि जर 8,500 हेक्टर गेली तर शेतकऱ्यांनी घेऊ नये.